Parbhani येथे घडलेल्या घटनेवरून राज्यामध्ये वातावरण तापू लागलेले आहे. त्याच अनुषंगाने आज वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी परभणी येथे घडलेल्या त्यांनी निवेदन दिलेले आहे. काय काय मागण्या असतील या निवेदनामध्ये आपण कार्यकर्त्याकडून जाणून घेणार.
ती अतिशय निंदनीय घटना घडली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही याचा जाहीर निषेध करतो. या वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभाई नवघरे यांनी सर्वात प्रथम ज्या घटना घडली त्या घटनेचा जाहीर निषेध केला आणि जे काल ज्या बांधवाची निर्घृण हत्या झाली, ज्याचं म्हणजे सुनियोजित कट केला आणि त्या याच्यामध्ये त्याचा हत्या झाली, त्या घटनेचा सुद्धा आमदार साहेबांनी विधानभवनामध्ये सुद्धा आवाज उठवला आहे आणि आज त्यांच्या घरी त्यांनी भेट दिलेली आहे. या महाराष्ट्राचे आंबेडकर चळवळीचं बुलंद नेतृत्व जे हरवलं विजयदादा वाकोडे यांच्या घरी सुद्धा राजूभाई नवघरे यांनी भेट दिली. आमची अशी मागणी आहे की परभणी येथील घटना जी घडली या घटनेची CID मार्फत चौकशी व्हावी आणि या घटनेमध्ये जो सूत्रधार आहेत, ज्यांनी जे निष्कलंक लोक आहेत, ज्या माणसानं हत्या केली, ज्याची हत्या झाली त्या व्यक्तीला न्याय भेटायला पाहिजे आणि ज्याने जी घटना घडवून आणली तो व्यक्ती AC मध्ये बसून शन्या सर्व सोयीसुविधा घेत आहे. पण ज्या माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे तो एक वडर समाजाचा कार्यकर्ता होता, त्या कार्यकर्त्याची हत्या झालेली आहे. त्याच्यासाठी आम्ही हे 16 मागण्याचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पोलीस कोम्बिंग ऑपरेशन एकूण प्रकरणाची चौकशी करणे, कलम 176A CRP अन्वये या प्रकरणी चौकशी करावी, न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीश मार्फत करावी, पोलीस निरीक्षक घोरबंड सह आरोपी इतर पोलीस अधिकाऱ्यावर कलम 32 अन्वये ॲट्रॉसिटीनुसार कलम 3(1) आणि 3(2) प्रमाणे गुन्हा दाखल करावा, सोबत सदोष मनाचा गुन्हा दाखल करावा. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील तातडीने CCTV जप्त करून ते CCTV तपासावे. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने तातडीने 50 लाखाची मदत जाहीर करावी. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील एका व्यक्ती शासकीय नोकरी देऊन त्याचे पुनर्वसन करावे. वच्छलाबाई मानवते या महिलेस मारहाण करणाऱ्या पोलिसावर तातडीने 354, 307 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ निलंबित करावे. वच्छलाबाई यांना सरकारने 10 लाख रुपयाची आर्थिक मदत करून त्यांचे पुनर्वसन करावे. न्यायालयीन कोठडीमध्ये असलेले रुग्णालय उपचार घेत असलेला सर्वच न्यायाधीश यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे मेडिकल करावे. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनमध्ये कारवाई केलेल्या बौद्ध वस्तीमधून झालेल्या लोकांचे घराचे नुकसान भरपाई द्यावी. जिल्हा प्रशासनाने त्या सर्वांच्या घराचे तातडीने पंचनामे करावे.
आणि पोलीस कोम्बिंगमध्ये निर्दोष जखमी झालेल्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि समाज बांधवावर झालेले सर्व गुन्हे तात्काळ मागे घ्यावे. अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करील आणि त्या आंदोलनाची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील.
घटनेच्या संविधानाची जे विटंबना करण्यात आली, त्या विटंबनेमध्ये आमचे बांधव सूर्यवंशी यांचा नाहक बळी गेलेला आहे. त्यांना अमानुषपणे जेलमध्ये मारहाण करून त्याचा जीव घेण्यात आला. त्याबद्दल आम्ही वसमत येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि त्या सूर्यवंशी बांधवाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा यासाठी आम्ही हा प्रशासनापर्यंत आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. त्यात कालच आमचे आधारस्तंभ होते, दलित चळवळीचे नेते हे विजयदादा वाकोडे हे काल त्यांच्या सूर्यवंशीच्या अंत्यविधीमध्ये असताना त्यांच्यावर सुद्धा खोटे गुन्हे दाखल केले होते. त्यांनी सगळं सर्वच चळवळ, कालचं जे आंदोलन त्यांनी सगळं सविस्तर हाताळलेलं होतं आणि त्यांच्या जवळच्या माणसावरती जे गुन्हे दाखल केले यामुळे विजयदादा हे खूप खिन्न झालेले होते. त्याच्यामुळे ते खूप याच्यात होते, त्यामुळे त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. याच्यामुळे आमचा दलित समाज एकदम पोरका झाल्यासारखा वाटत आहे. म्हणून आम्ही शासनातर्फे या झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर सूर्यवंशी बांधवाला न्याय मिळावा यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे.
सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागा शहर अध्यक्षाच्या वतीनं परभणी इथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि आमचे बांधव सूर्यवंशी यांना ज्या क्रूरतेने त्यांच्यावर अत्याचार करण्यात आला आणि त्यांना जीवे मारण्यात आलं, या ज्या घटनेला जबाबदार असणारे शासकीय लोक आहेत त्यांच्यावर कायद्याच्या नियमाप्रमाणे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि काल आमचे विजयदादा वाकोडे साहेब दलित संघटनेचे अख्ख्या महाराष्ट्राला चळवळीत आम्हाला चळवळ शिकवणारे, त्यांचा सुद्धा गुन्ह्यामध्ये नाव असल्यामुळे, चुकीच्या गुन्ह्यामध्ये नाव असल्यामुळे त्यांना जाणून बुजून टॉर्चर करण्यात आले आणि काल त्यांचा हृदयविकाराचे निधन झाले आहे. मित्रांनो,
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे वसमत येथील कार्यकर्ते एक जे आहे ते यांनी परभणी येथे घडलेल्या घटनेचे पडसाद सर्वच महाराष्ट्रभर उमटत आहे. एकंदरीत पाहिलं तर त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. दुसरीकडे आंबेडकरी चळवळीचा धगधगता नेता ज्याला म्हणून ओळखला जातो विजय वाकोडे यांच्यावर सुद्धा काही प्रशासनाने, पोलीस यंत्रणेने दबावतंत्राचा वापर केला होता. त्यांचं सुद्धा या ठिकाणी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले असल्याचा आरोपही आंबेडकरी कार्यकर्त्यांनी केलेला आहे. एकंदरीत सर्व सर्व गोष्टीला जबाबदार त्या त्या ठिकाणी असलेला पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड या व्यक्तीला व सहआरोपी करण्याची ही मागणी आंबेडकरी कार्यकर्त्यांनी केलेली आहे. एकंदरीत सर्व प्रकरणाला जबाबदार धरून सर्व आंबेडकरी जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. कारवाई न झाल्यास मोठे आंदोलन करू असा इशाराही कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. पाहत रहा लोकपरिवर्तन न्यूज. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.